नमस्कार सर्वांना. चला, आपल्या सर्वांचा चांगला प्रतिसाद लाभतोय. छान छान गीतं मी सादर करतोय. त्यातून आपल्याला आनंद देण्याचा एक चांगला प्रयत्न माझा सुरू आहे आणि आपणही सर्वजण आनंद घेत राहा, कारण हे क्षणभंगूर जीवन आहे आणि प्रत्येक क्षणाला या जीवनाचा आपण आस्वाद घ्यायला हवा. भूतकाळाचा पश्चाताप किंवा भविष्याची चिंता न करता आनंद घेत राहा. चला, आज एक आपल्यासाठी गीत सादर करतोय. पावसाळा सुरू आहे, लहान मुलांना मजा येते पावसात भिजण्याची, परंतु आपली मात्र तारांबळ उडत असते. परंतु त्यांचा आनंद त्यांना घेऊ द्यायला हवा. असं एक छानसं गीत आहे, त्या गीताचे बोल आहेत, "अगं आई, मला पावसात जाऊ दे." हे गीत ऐकले खरोखरच आपल्यालाही लहानपणाच्या आठवणी जागृत होतात. चला तर मग सुरू करूयात. ए आई, मला पावसात जाऊ दे. ए आई, मला पावसात जाऊ दे. ए आई, मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे ग आई, मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे ए आई. मेघ कसे बघ गडगड करती, विजा नभातून मला खुणवती. त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे ए आई, मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे ए आई. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो. पाण्यामधुनी त्यांचा मजला पाठलाग करू दे ए आई, मला पावसात जाऊ दे. एकदाच ग भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे ए आई. धारे खाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी. ताप खोकला शिंका सर्दी वाट्टेल ते होऊ दे.